नमस्कार विद्यार्थी मित्रांनो.
नमस्कार.
नमस्ते.
बघा, आज आपण काय बघणार आहे, विज्ञानचा टॉपिक एक भिंगे व त्यांचे उपयोग. हं? त्यामध्ये तुम्हाला दृष्टी म्हणजे काय माहिती आहे? दृष्टी
दिसणे.
दिसते. परत अजून काय सांगू शकाल डोळ्यांच्या बद्दल किंवा डोळ्यांचे भाग जे तुम्हाला माहिती आहेत? डोळ्यांचे भाग आपल्याला वरचे जे बाह्य डोळा दिसतोय आणि आंतरडोळा असे दोन भाग असतात ना, तर बाह्य भागात कोणकोणते असतात? हा, ते सांगायचं.
पापणी,
हा, बरोबर आहे.
बुबुळ, बुबुळ.
बुबुळ. अजून अजून काय सांगू शकाल? बरोबर आहे. पापणे, बुबुळ हे काय असतात? पडद्याचा पडदा असतो, हा काय असतो? आपल्या डोळ्यांचे भाग असतात, बरोबर आहे. आता ह्या डोळ्यांचे भाग हे खूप नाजूक असतात, हो ना? आता या नाजूक भागांच्यावर किंवा अ, परिणाम होतोय, हो की नाही? या नाजूक भागांच्यावर परिणाम होतोय, त्यामुळे आपल्याला काय होतंय, दिसायचं कमी जास्ती होतंय, बरोबर आहे, कमी होतंय. आणि यामध्ये दोन प्रकार असतात, एक निकट निकट दृष्टी आणि एक दृष्टी असते ती दूरदृष्टी. पहिला प्रकार आहे निकट दृष्टी, दुसरा प्रकार आहे दूरदृष्टी. आता हे कशामुळे होत असेल कुणाला माहिती आहे का? निकट दृष्टी आणि दूरदृष्टी आपल्या जो डोळ्याचा पडदा आहे त्याच्यावर काय होतंय, त्या प्रतिमांच्या किंवा त्या डोळ्याच्या पडद्याचा आकार कमी जास्त होतोय, त्यामुळं किंवा त्याचा त्या रेटिना रेटिनावर त्याचा परिणाम होतोय आणि त्या प्रतिमा काय होतात आपल्याला कमी जास्त प्रमाणात दिसतात. यामुळे काय होतंय, हे दोन आपल्याला डोळ्यांचे आजार बघायला मिळतात, निकट दृष्टी आणि दूरदृष्टी. मग निकट दृष्टी म्हणजे काय असेल, कोण सांगू शकेल मला?
जवळचे.
हा, काय असते निकट दृष्टीमध्ये? काय होतंय आपल्याला जवळचं चांगलं दिसतंय आणि लांबचं काय होतंय
जवळच
दिसत नाही.
दिसत नाही. त्यानंतर ना दूरदृष्टीमध्ये काय होतंय,
लांबच
दूरच
दूर
दिसते.
दिसतंय पण जवळच
लांबच
जवळचं दिसत नाही.
दिसत नाही.
हम्म? बरोबर. आता तुम्हाला या दोन डोळ्यांच्या आजारावरती काय करायचं आहे, आहार म्हणजे हे डोळ्यांचे दोन्ही आजार होऊ नयेत यासाठी कोणते आहार घ्यावेत आणि कोणत्या सवयी टाळाव्यात, बरोबर आहे.
हम्म.
याच्यावर तुम्ही चर्चा करायची, एक दोन मिनिटांनी मला सांगायचंय. हा, तू अमृता आणि तू सोनाली, तुम्ही दोघं सांगणार आहे. तू कोणा कशात सांगणार आहेस? निकट दृष्टीचा, आणि तू कोणाला सांगणार आहेस?
निकट दृष्टी.
दूरदृष्टी.
दूरदृष्टी.
सांगा, विचार करा थोडा.
झालंय?
हां.
या. कोण सांगणार मला निकट दूरदृष्टीचं सांगणार का?
दूर
सांगायचं.
दूरदृष्टी म्हणजे अ, जवळचं दिसतंय पण लांबचं दिसत नाही. यासाठी चुकीच्या सवयी अशा आहेत की
पुरेसा आराम न करणे. पुरेसा आराम
पुरेसा आहार आराम न करणे, त्याच्यानंतर पुरेसं पाणी न पिणं आणि धुरा हवेचं जे प्रदूषण आहे त्याचा संसर्ग आपल्या डोळ्यांना झाल्यामुळं दूरदृष्टी हा आजार होतो. त्यासाठी आपण व्हिटॅमिन सी युक्त आणि व्हिटॅमिन you E युक्त पदार्थ घेतले पाहिजेत. व्हिटॅमिन सी युक्त म्हणजे लिंबू, संत्री असे, आंबा असे आणि व्हिटॅमिन ई म्हणजे सूर्यफुलाच्या बिया, त्याच्यानंतर बदाम आणि ब्रोकोली इत्यादी पदार्थ आपण खाल्ले पाहिजे. Thank you.
निकट दृष्टीसाठी आहार चांगला, व्हिटॅमिन ए असणारे पदार्थ, त्यामध्ये गाजर, फळे, आंबा यांसारखे पदार्थ खायचे आणि झिंक कंटेंट असणारा गहू यांसारखे म्हणजे पदार्थ खावेत, मासे यांसारखे पदार्थ खावेत. आणि हे टाळण्यासाठी करावं तर आपण जास्त जवळून वाचायचं नाही, कमी प्रकाशात वाचायचं नाही आणि स्क्रीनचा जास्त, डिजिटल स्क्रीनचा वापर जास्त म्हणजे मोबाईल, टी व्हीचा जास्त वापर करायचा नाही, ही आपण काळजी घेऊ शकतो.
टाळ्या वाजवा दोघींच्या. कळाले तुम्हाला की आपण डोळ्यांचे आजार हे होऊ नयेत म्हणून काय करायचं आहे? आणि आता सध्याचा प्रॉब्लेम काय आहे की ज्यामुळे सगळ्यांना चष्मे लागत आहेत?
मोबाईल.
मोबाईल. म्हणजे काय, आपण डिजिटल स्क्रीनचा काय करतोय, जास्त वापर करत आहे, त्यामुळे डोळ्यांचे आजार वाढत आहेत. त्यामुळं मोबाईलचा वापर सगळ्यांनी कमी केला पाहिजे. Thank you.